नमस्कार मित्रांनो, NSB digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लेक लाडकी योजनाबद्दल माहिती पाहणार आहोत, त्याचा GR पाहणार आहोत. तर बघा, हा लेक लाडकी योजना महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक अन्वये लेक लाडकी योजना जाहीर करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या मुलींना खालीलप्रमाणे लाभ देण्यात येईल. 1 एप्रिल 2023 रोजी जन्म मुली किंवा त्यानंतर म्हणजे 1 एप्रिल 2023च्या नंतर जन्म झालेल्या मुली, त्यांना जन्मानंतर 5,000 रुपये, पहिलीमध्ये 6,000 रुपये, सहावीमध्ये 7,000 रुपये, अकरावीमध्ये 8,000 रुपये आणि त्यांचं 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये. या योजनेसाठी खालील लाभार्थी पात्र आहेत. पालकाचे रेशन कार्ड आणि पिवळे किंवा केसरी रंगाचे असावे. एक मुलगी, दोन मुली, एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लाभ मिळेल. 2 अपत्यानंतर कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. राष्ट्रीयीकृत बँकेत मुलीचे व आईचे संयुक्त खाते असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. उत्पन्नाचा दाखला लागेल. हा अर्ज घेऊन अंगणवाडी सेविकेकडे पूर्णपणे भरलेला अर्ज सादर करावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.